नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. हैदराबाद येथील इक्रिसॅट या संस्थेनं तुरीचं नवीन वाण विकसित केलंय. या वाणामध्ये उष्णतेला तोंड देण्याची क्षमता असून 45 अंश सेल्सिअस पर्यंतची तीव्र उष्णता हा तुरीचा वाण सहन करू शकतो, अशी माहिती इक्रिसॅटचे महासंचालक डॉक्टर हिमांशु पाठक यांनी दिली आहे. तसंच नवीन जातीच्या मदतीने प्रति हेक्टर उत्पादन 1.1 ते 1.2 टनांवरून 2 टनांपर्यंत वाढू शकतं, असा दावा केला जातोय. इक्रिसॅटने नवीन तुरीच्या वाणाला नाव ICPV-25444 असं दिलंय. कर्नाटक, ओडिसा आणि तेलंगणा राज्यात या वाणाच्या यशस्वी चाचण्या घेण्यात आल्या. कमी पाण्यात कमी कालावधीत उत्पादन देणाऱ्या तसेच उष्णतेमध्ये तग धरून राहण्याची क्षमता असलेल्या या वाणाचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, असंही शास्त्रज्ञांचं मत आहे. या तुरीच्या वाणासाठी स्पीड ब्रीडिंग तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलाय. पारंपरिक पद्धतीने 15 वर्षाची प्रक्रिया या तंत्रज्ञानामुळे केवळ 5 वर्षांमुळे पूर्ण झाली आहे. या प्रक्रियेत वनस्पतींच्या वाढीचा कालावधी कमी करून अधिक संख्येनं पिढ्या कमी वेळात घेतल्या जातात, असंही शास्त्रज्ञांनी सांगितलंय. तुरीच्या नव्या वाणामुळे उत्पादकता वाढेल आणि भारत तूर उत्पादनात आत्मनिर्भर होईल, असा विश्वास व्यक्त केला जातोय. परंतु केंद्र सरकारच्या तूर आयातीच्या धोरणामुळे तूर उत्पादक शेतकऱ्यांना फटका सहन करावा लागतोय. त्यामुळे तूर उत्पादकांना उत्पन्नाची हमी राहिली नाहीये, असं शेतकरी सांगतायत. कमी पाण्यावर तुरीचं वाण घेता येऊ शकतं, असं पाठक यांनी सांगितलं. ते म्हणाले, ही जात उन्हाळ्यात तूर उत्पादनाचे अडथळे दूर करते. पाण्याची गरज कमी आहे, उत्पादन कालावधी कमी आहे आणि यंत्रस्नेही आहे. हे पीक सध्या भारतात तूर डाळीच्या टंचाई आणि हवामान बदलाच्या आव्हानांवर मात करण्यासाठी प्रभावी ठरू शकतं. या वाण निर्मितीसाठी स्पीड ब्रीडिंग तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलाय, असं इक्रिसॅटचे वरिष्ठ तूर पैदासकार डॉक्टर प्रकाश गंगाशेट्टी यांनी सांगितलं. ते म्हणाले, स्पीड ब्रीडिंग ही अत्यंत गुंतागुंतीची प्रक्रिया असून आमच्या शास्त्रज्ञांनी एका वर्षाच्या मेहनतीत हे तंत्र विकसित केलंय. त्यामुळे 3-4 वर्षात प्रगत जाती नोंदणीसाठी तयार होतात. या नव्या जातीच्या मदतीने भारतातील सुमारे 1.2 कोटी हेक्टर क्षेत्रावर जेथे खरीपात भात घेतला जातो पण रब्बी हंगामात तापमान व पाण्याच्या कमतरतेमुळे पिकं घेतली जात नाहीत, त्या ठिकाणीही तुरीचं पीक घेतलं जाऊ शकतं, असं जाणकारांचं मत आहे. सध्या भारतात दरवर्षी 3.5 दशलक्ष टन तूर उत्पादन होतं, तर देशाची एकूण तुरीची गरज 5 दशलक्ष टन इतकी आहे. त्यामुळे दरवर्षी 800 दशलक्ष डॉलर तूर आयातीसाठी खर्च करावे लागतात. आता याचं वैशिष्ट्य काय आहे ते पाहूयात. फुलोऱ्याच्या 40 दिवसांच्या कालावधीत उष्णतेत तग धरते. पाण्याची गरज खूपच कमी आहे. पिकाचा कालावधी 6 ते 7 महिन्यांवरून केवळ 4 महिने. सरसकट उंचीच्या झाडांमुळे मशीनद्वारे कापणी सुलभ होते. कर्नाटक, ओडिसा आणि तेलंगणा येथे यशस्वी चाचण्या झाल्या. या नवीन वाणामुळे उत्पादकता वाढून आयातीवरील अवलंबित्व संपेल, असा विश्वास व्यक्त केला जातोय.